श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला 58वा सर्ग वाचूया. राक्षसांना ना नीतीचे ज्ञान होते, ना ते शत्रुपक्षाचे बलाबल जाणीत होते. ते खूप बलवान होते, परंतु नीतीच्या दृष्टिकोनातून महामूर्ख होते. म्हणून जेव्हा राक्षसराज रावणाने त्यांच्यावर मंत्रनिर्णय सोपविला, तेव्हा ते सारे हात जोडून त्याला म्हणाले, राजन, आपल्यापाशी परिघ, शक्ती, वृष्टी, शूल, पट्टिश आणि भाल्यांनी सज्ज झालेली खूप मोठी सेना आहे. मग तुम्ही विषाद का बरं करता? तुम्ही तर भोगवतीपुरीला जाऊन नागांना देखील युद्धात पराभूत केलं होतं. बहुसंख्य यक्षांनी घेरलेल्या कैलास शिखरावर राहणाऱ्या कुबेराला देखील रणकंदन करून शरण आणलं होतं. प्रभू, महाबली लोकपाल कुबेराचं सख्य महादेवांशी असल्यामुळे तो तुमच्यापाशी स्पर्धा करीत असे, परंतु तुम्ही समरांगणात त्याला रोषपूर्वक हरविलं होतं. यक्षांच्या सेनेचा निपात करून तुम्ही त्यांना बंदिवान केलं होतं. कित्येकांना धरणीवर लोळवून तुम्ही कैलास शिखरावरून त्यांचं हे विमान अपहृत करून आणलं होतं. राक्षस शिरोमणी दानवराज मयानं तुम्हाला घाबरून तुमच्याशी सख्य केलं आणि त्याच उद्देशानं तुम्हाला धर्मपत्नी म्हणून स्वतःची कन्या अर्पण केली. महाबाहू, स्वतःच्या पराक्रमाचा दर्प असलेल्या दुर्जय दानवराज मधुला देखील तुम्ही युद्ध पुकारून वश केलं. तो दुर्जय मधु तुमच्या बहिणीला कुंभीनसीला सुख देणारा तिचा पती असूनही तुम्ही कचरला नाहीत. विशाल बाहुवीरा, तुम्ही रसातलावर चढाई करून वासुकी, तक्षक, शंख आणि जटी इत्यादी नागांना युद्धात जिंकून स्वतःच्या अधीन करून घेतलं. प्रभू, शत्रुदमन राक्षसराज दानव लोक मोठमोठे बलवान झाले होते. कुणाकडूनही नष्ट न होणारे शूरवीर तसेच वर मिळवून अद्भुत शक्तीनं प्रसन्न झाले होते. परंतु तुम्ही समरांगणावर एक वर्षपर्यंत युद्ध करून स्वबलाच्या जोरावर त्या सर्वांना वश केलं आणि त्यांच्याकडून खूपशा मायावी विद्या प्राप्त करून घेतल्या. महाभाग, तुम्ही वरुणाच्या शूरवीर बलवान पुत्रांना देखील त्यांच्या चतुरंग सेनेसह युद्धात पराभूत केलं. राजन, तुम्ही यमलोकरूपी महासागर प्रवेश करण्यास देखील डरला नाहीत. तिथं मृत्युदंड हीच महान सुसर आहे. तो यमयातनादी शल्मली वृक्षांनी मंडित आहे.
कालपाशरूपी उत्तुंग लाटा ज्याची शोभा वाढवितात, यमदूतरूपी सर्प ज्यात निवास करतात, तसंच महाज्वरामुळं जो अजिंक्य आहे, त्या यमलोकरूपी महासागरात शिरून तुम्ही यमसेनेचा सागर घुसळून काढलात. मृत्यूला प्रतिबंध करून तुम्ही महाविजय प्राप्त करून घेतलात. इतकंच काय, युद्धकलेचं उत्कृष्ट प्रदर्शन करून तुम्ही तिथल्या साऱ्या लोकांना पूर्ण संतुष्ट केलं. पूर्वी ही पृथ्वी विशाल वृक्षाप्रमाणे इंद्रतुल्य पराक्रमी अशा बहुसंख्य वीरांनी बहरलेली होती. त्या वीरात जो पराक्रम, गुण आणि उत्साह होता त्याचा विचार करता राम रणभूमीवर त्याची कधीच बरोबरी करू शकणार नाही. राजन, जिथं तुम्ही त्या समरदुर्जय वीरांना देखील बलपूर्वक हरविलं, तिथं रामावर विजय मिळवणं तुमच्या दृष्टीनं कितपत मोठं काम आहे? किंवा महाराज, तुम्ही इथंच स्वस्थ बसून राहा. तुम्हाला कष्ट घेण्याची तरी काय गरज आहे? एकटा हा महाबाहू इंद्रजीत देखील साऱ्या वानरांचा संहार करून टाकील. महाराज, यानं परमोत्तम अशा माहेश्वर यज्ञाचं अनुष्ठान करून या जगातल्या कुठल्याही दुर्लभ ठरेल असा वर प्राप्त करून घेतला आहे. देवाची सेना समुद्रासारखी होती, पण हा इंद्रजीत डगमगला नाही. शक्ती आणि तोमर हे त्या समुद्रातले मासे होते. बाहेर काढून फेकलेली अस्ताव्यस्त आतडी शेवाळाचे काम करीत होती. हत्ती हेच त्या सैन्यसागरातील कासव होते. घोडे बेडकांप्रमाणे त्यात सगळीकडे पसरले होते. रुद्रगण आणि आदित्यगण त्या सेनारूपी समुद्रातले मोठे मगर होते. मरुद्गण आणि वसुगण तिथले विशाल नाग होते. रथ, हत्ती, घोडे जलराशीप्रमाणे होते. पायदळ सैनिक हा त्याचा विशाल तीर होता. परंतु या इंद्रजितानं त्या सैन्यपुरीला त्या सैन्यसमुद्रात घुसून देवराज इंद्राला कैद केलं आणि त्याला बंदिवान करून लंकापुरीला आणलं. राजन, मग ब्रह्मदेवाच्या विनंतीला अनुसरून यानं शंबर आणि वृत्रासुराला मारणाऱ्या सर्व देववंदित असलेल्या इंद्राला मुक्त केलं. तेव्हा तो पुन्हा स्वर्गलोकी गेला. तेव्हा महाराज, या कामासाठी तुम्ही राजकुमार इंद्रजितालाच पाठवा. तो तर रामासहित वानरसेनेचा इथं येण्यापूर्वीच संहार करून टाकील. राजन, साधारण नरवानरांकडून निर्माण झालेल्या या आपत्तीविषयी चिंता करणं तुम्हाला योग्य दिसत नाही. तुम्ही या चिंतेला तुमच्या हृदयात जरादेखील जागा देऊ नका. तुम्ही रामाचा वध कराल यात शंकाच नाही. यानंतर नीलमेघाप्रमाणे श्यामलवर्णी असलेला शूर सेनापती प्रहस्त राक्षसराज उठला आणि रावणाला हात जोडून म्हणाला, महाराज, आपण देव, दानव, गंधर्व, पिशाच, पक्षी आणि साप साऱ्यांचा पराभव करू शकतो. मग त्या दोन माणसांना समरांगणावर हरविणं यात काय बरं विशेष आहे? पूर्वी आपण बेसावध होतो. आपल्या मनात शत्रूकडून धोका निर्माण होईल अशी शंकाही आली नाही, म्हणून आपण निश्चिंत बसलो होतो. त्यामुळेच हनुमान आपल्याला धोका देऊ शकला. नाहीतर मी जिवंत असताना तो वानर इथून जिवंत परतून जाईल अशी शक्यताच नव्हती. जर तुमची आज्ञा होईल तर मी पर्वत, वन आणि काननांसह समुद्रापर्यंतची सारी भूमी निर्वानर करून टाकीन. राक्षसराज, मी त्या वानरांपासून तुमचं रक्षण करीन. त्यामुळं तुमच्याकडून झालेल्या सीताहरणरूपी अपराधामुळं तुमच्यावर कुठलाही दुःख येऊन कोसळणार नाही. त्यानंतर दुर्मुख नावाचा राक्षस अत्यंत कुपित होऊन म्हणाला, हा क्षमा करण्यासारखा अपराध नाही, कारण त्यामुळं आपण सारेच तिरस्कृत झालेलो आहोत. वानरांकडून आपल्यावर जे आक्रमण झालेलं आहे ते म्हणजे साऱ्या लंकापुरीचा, महाराजांच्या अंतःपुराचा आणि श्रीमान राक्षसराज रावणाचा देखील मोठाच पराभव आहे. मी आता या मुहूर्तावर एकटा जरी गेलो तरी साऱ्या वानरांना मारून पळवून लावीन. ते भयंकर समुद्रात, आकाशात किंवा रसातळात घुसले असले तरी तिथं जाऊन त्यांचा निपात करीन. इतक्यात महाबली वज्रदंष्ट्र अत्यंत क्रोधित होऊन रक्तमांसाने माखलेला भयानक परिघ हाती घेऊन म्हणाला, दुर्जय वीर राम, सुग्रीव आणि लक्ष्मण असताना आपल्याला त्या बिचाऱ्या तपस्वी हनुमानाशी लढण्याची काय बरं गरज आहे? आज मी एकटाच वानरसेनेत हाहाकार माजवीन आणि या परिघानं सुग्रीव तसेच लक्ष्मणासह रामाचाही निकाल लावून परत येईन. राजन, जर तुमची इच्छा असेल तर मी माझं म्हणणं तुम्हाला ऐकवितो. उपायकुशल पुरुषानं जर आळस झटकून प्रयत्न सुरू केले तर तो शत्रूवर विजय मिळवू शकतो. तेव्हा राक्षसराज, माझा दुसरा सल्ला असा आहे की मनात येईल ते रूप धारण करणाऱ्या अत्यंत भयानक विखारी दृष्टीच्या 1000 शूरवीर राक्षसांनी एक निश्चित विचार करून मनुष्यरूप धारण करून श्रीरामांपाशी जावं आणि साऱ्यांनी न गडबडता त्या रघुवंश शिरोमणींना असं सांगावं की आम्ही तुमचेच सैनिक आहोत. आम्हाला तुमच्या लहान भावानं भरतानं पाठविलं आहे. हे ऐकताच ते वानरसेनेसह त्वरित लंकेवर आक्रमण करण्यासाठी तिथून निघतील. त्यानंतर आपण तिथून शूल, शक्ती, गदा, धनुष्यबाण आणि खड्ग ही आयुधं घेऊन त्वरेनं मार्गावर जाऊन थांबू. मग आकाशात अनेक राक्षसगण थांबतील. दगडांची आणि शस्त्रास्त्रांची अतिवृष्टी करून ते त्या वानरसेनेला यमलोकी धाडतील. अशा प्रकारे आपलं म्हणणं ऐकून न ऐकून जर ते दोन्ही भाऊ श्रीराम आणि लक्ष्मण सेनेचं कूच करण्याची आज्ञा देतील आणि तिथून निघतील तर त्यांना आपल्या अनितीची शिकार व्हावं लागेल. आपल्या कपटी प्रहारामुळं त्यांना स्वप्राणांचा त्याग करावा लागेल. त्यानंतर पराक्रमी वीर कुंभकर्ण कुमार निकुंभ उठला आणि अत्यंत क्रुद्ध होऊन त्या सर्व लोकांना म्हणाला, तुम्ही सर्वजण इथंच महाराज रावणांसह शांतपणानं बसून राहा. मी एकटाच राम, लक्ष्मण, सुग्रीव, हनुमान तसंच इतर सर्व वानरांना देखील मृत्युमुखी धाडून येतो. मग पर्वतासमान विशालकाय असलेला वज्रहनू नावाचा राक्षस रागाने आपली जिव्हा, हनुवटी आणि जिभेने जबडा चाटीत म्हणाला, तुम्ही सर्वजण निश्चिंत व्हा आणि तुमच्या इच्छेला येईल ती आपापली कामं करायला जा. मी एकटाच साऱ्या वानरसेनेला खाऊन टाकीन. तुम्ही स्वस्थ राहा, क्रीडा करा आणि निश्चिंत होऊन वारुणी मधुपान करीत राहा. मी एकटाच सुग्रीव, लक्ष्मण, अंगद, हनुमान आणि अन्य सर्व वानरांचा वध करण्यास समर्थ आहे. इथे 58वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 59वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.